हा, हॅलो सर, बोला. हा, बोला. मी इकडे शाळापाशी का? बर, सांगतो सांगतो. ते सव्वीस जानेवारी मुळे ना. बरं, सांगतो सांगतो. शाळापाशीच आहे, आहे तर इथं पोरं म्हणतो. हां, ठेवू का मग? अय गोट्या, अय गोट्या, सरचा फोन आला. सर म्हणले साफसफाई करायची, जायच्या शिराला त्यांना बोल ना, जा. मी इथं सांगतो शिराला त्यांना, जा.
कोणाला ते हाय का नाही काय की नाही यायला यायला बघतो सर त्याच्या घरात. अय शिर्या, शिर्या,
काय रे?
ते आपल्या मॉनिटरनं बोललंय झाडायला, ते झाडायला
काय बोलले गोटे? काय साठी निमित्त?
निमित्त जयंती का उ- पर- उद्या त्याच्या.
बर बर, आलो आलो.
चल पटकन
चल ना, बंट्याला त्यांना बोलव ना.
चल चल. अं, चल, ते कुठे गेलेत काय कधी?
चल बोलव त्याला.
अय भांटी, मॉनिटर बोलवलं आपल्याला ते झाड आले जयंतीसाठी.
काय आलं? बर बर, चला चल.
चला.
आणि ते आणखी एक जण बोलवून दोघा तिघाला. जाऊ दे आता, ते असतील तिकडं कुठं, आपण घेऊ.
ते आता जाऊ द्या. अहो.
बर चला, आपण घेऊ.
हा, मग चला चला.
बर चला मग. समजे पोरं आले तर आता आपण झाडून घेऊ.
अहो, आपण झाड नाही घेऊ.
हे बघ किती राह झाली आपल्या सर का ते.
अं, झाड का? बसल्यावर झाडली.
बस आता झाडा बसल्यावर चला. एका जागा विचारा. अरे आपल्याकडे आण नको बरं का, झाडून घेऊ.
माझ्याकडे आणू का झाड नाही?
आलो कोणा तरी आणलं.
अय, याला झाड नाही.
यार की चला पटकीन झाडून घ्या.
बाव, बाव. काय उद्याच्या उद्याच्या काय
काय असं झाड उद्या त्याला ते हे नाही का जयंती हिची.
ऐ, चला झाड.
हो सर, आज काय शिकविणार आहे?
आज शिकवणार नाही, आज प्रश्न विचारणार सगळ्याला मी.
बरं सर, सगळे मुलं येऊ द्या, मग विचारा प्रश्न.
बर बर, येऊ दे मग.
सर आते का?
आता काळाजोडी म्हणतो का?
बर सर, येतो की मग डबल तसं म्हणा की.
ये मग,
आते का सर?
ये ये बस.
आले का सगळे?
नाही
त्या घरावर काय इंग्रजाचं विमान गेलं का? मी काय म्हणतो मराठीमध्ये बोल.
आते सर.
हा ये ये बस. वाय बिया उठतो.
काय सर?
दळण वळण म्हणजे काय सांग?
एखादी बाई अं, दळण घेऊन येते आणि ती
पुढे येऊन सांग पुढे.
एखादी बाई दळण घेऊन येते तेव्हा ओ- ती वळते, त्या यालाच म्हणते दळण वळण.
हा, तसं असतंय का दळण वळण?
सर मारू नका की मग.
तसं असतंय का दळण वळण म्हणजे?
त्यालाच म्हणते ती, विचार ह्यांना लेकरांना.
बसा का काय
मास्तर लय मारते हो.
वाब्या तू उठ पुढे ये. सर्वात उंच उडणारा पक्षी कोणता?
हत्ती.
हाती असते का?
सर मला हाणू नका, मा बाप सतरा खून केले टोळीमध्ये.
अरे तुला नाही रे बाळा, बस, बस, बस. तोच बरोबर आहे. लिहायला सगळ्या हातीच बरोबर आहे.
बर बर सर. सर ते ते बरोबर नाही, चुकीचं आहे.
अरे बरोबर आहे, नाही तर मग एकोणीस खून माझा होईल. बस काय रे, तुला काय कळतंय? लिहायला सगळेजण.
लिहिलं की सर?
बरोबर. बाय लटकं म्हणतोस
अच्छा,
तुझं
आठ गाव नाही सर, पस्तीस वाय.
अरे तुला नाही बाळा, मा तर तुला कॅडबरी.
सर मला
तुला काय?
मा बाप मग पस्तीस वय.
सर ह्याच्यात नाही, उसाच्या टोळीत आहे.
मला उरलो हे पण येतो काय?
काय हो सर?
हो सर, आम्हाला काढू.
बर बर.
आम्ही काहीच केलं नाही.
आम्ही ग बसलो.
बर बर बर. रित्या उठ, खुर्ची घेऊन ये.
मी ते घातलेलंच आहे.
आणतो ना.
हा. आधी ते पुस्तक आण इकडे बघू दे. किती धडा सुरू आहे आपला?
पाचवा. पाचवा की गाडी आहे सर. सर पाचवा.
पाचवाय सर.
अरे बाय, तुला काय कळतंय का? पाच सूर्य म्हणतात ना ते.
बरोबर सर.
सर आणली खुर्ची, उठा.
इथं.
बसा.
त्या बापा ठेवती का अशी?
मग का तुमच्या बापा ठेवती का?
माझ्या बापा का?
नाही सर, नाही सर, ठेवली सर.
ऐ, या.
अ, सर, नाही, सर, नाही, नाही, नाही.
सरची मस्करी करतो.
सर हाण नका ना आता, चुकून झाली गलती.
शिकू का मी? वर्गात येऊ बस.
हो सर जा.
हो सर, मुख्याध्यापक सर म्हणले वन भोजन घ्यायचे होते सर.
बर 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 बरं वा, आपल्याला वनभोजनला अं, जायचंय. सर मुख्याध्यापकचा निरोप आलाय, तर उद्या सगळ्यांनी वाजता इथं यायचं शाळेत आणि आपल्याला निरोप डबे घेऊन यायचे आपापले.
Sir yes
sir तुमच्या तर
मी
सर मटण आणलेलं चालतंय का?
आज जमते की बाळा?
सर तर माझ्या ह्याच्यावरच बसलेले तो. नाही सर, आणल्यास आणल्यास.
हा चालतंय की बाळा, ये हा आण.
बर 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 सर.
हो हो चला मग उद्या नऊ वाजता येऊ आणि वनभोजन सगळ्यांना यायचंय डबे घेऊन.
बर सर. हो सर.
हो येतो मी.
येस.
तू कुठे आहे झाला? बस खाली. येतो.
सर एक प्रश्न विचारू का?
विचार विचार बाळा.
शेळी दूध कम देते?
हाय, काही कसे कोकणाचे प्रश्न विचारते सर, शेळी दूध काय कशाला देत असेल?
सर मी लहान आहे हो, मला माहित नाही.
तो बोललेला नाही कसं काय त्या मित्राला?
बोलिलो सर, ते आले नाही, ते म्हणले येतो येतो.
सर येऊ येऊ का?
हा ये ये बस. डबा आणला का सांगा?
येस.
कुठे आहे?
तर आत येऊ का?
खिशात आहे.
सर आत येऊ का?
तर आत येऊ.
हो या या. डबे कुठं? डबे आणले का सगळ्यांना?
हो सर.
झाडाखाली झाडाखाली
कुठे
झाडाखाली.
झाडाखाली
मग निघायचं का?
हो
हो सर.
चला मग उडा.
चला.
आणि रस्त्याने निघताना नीट चालायचं. लाईट ये.
सर, रस्ता वाकडा असल्यावर सरळ कसं चालायचं?
अरे रस्ता वाकडा असल्या मग रस्त्या वाकड्यावर नीट चालायचं, तसा रस्ता तसा चालायचं, पण कुठं यान मळ्यावर चालायचं नाही. नीट चला, लाईनीत धरा. नाही जरा डबे घ्यायचे तिथली.
हा सर.
आ नीट धर ना, तू मोठाच ना सगळ्यात मागच जात बाळा तो.
सर मग मी मोठा आहे, मला मागं जायचं.
मग तू थांबतो का? तू मला विचारतो का? ये दोन लाईन कर रे. तू पोरा गप्पी इकडे इथं. अरे इथे इथं पोरा. चला.
हाताला दंग चालव का सर?
हा आता हा चला चला जमली चला. लई या म्हणा चला का?
हो सर.
डबे कुठे नाही तिथं घ्यायचं का आपल्याला?
हो सर. इकडे इकडे सर, इकडे डबे रे, इकडे झाडाखाली.
झाडाखाली सर. झाडाखाली.
चला मग घ्यायला.
चला सर.
सर मला झोप येईल, जेवण केल्यामुळे झोप येते मला.
झोप झोपतो का इथं बाळा? आपल्या घरी जायचं नंतर जाय, झोप इथं नको झोप.
अरे मास्तर मला झोप यायली कसं ओ नाही sir, sir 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 sir
मास्तर म्हणतो का? मी काय मास्तर म्हणतो? मास्तर म्हणतो. आणि नीट बसा. काय तुमच्या घरी आलात का?
जरा दारू. बरं.
sir हे मास्तर पेले वाटतं दारू.
नीट बस, नीट बस.
हो सर.
काय म्हणला?
नाही जर याला म्हणलो.
नीट बसा गपचूप.
पिदाडे जरा वाटतंय का?
आता गाण्याच्या भेंड्या घ्यायच्या आपल्याला. म्हण रे बाळा तू पण.
काय म्हणू सर?
काय नाही मला धान तू मी गाणे म्हण म्हणतो बाळा, गाणे म्हण. गाणे म्हण बाळा तू. मी तुम्हाला मी म्हणतो वाय ह्याच्यापासून वायब्यापासून सुरू, वायब्या आज सुरू कर. चल
अरे तिकडे लक्ष द्या ना, सरकडे लक्ष द्या.
बाळा गी जवळचं गाणं म्हण कोणतं पण. तुला येत नाही का?
नाही सर, तुम्हीच म्हणा ना.
एखादा म्हणून दाखवा सर.
हो
मला जवळचं येत नाही पण दुसरं म्हणतो.
म्हणा सर.
कोणतं म्हणू?
कोणतं म्हणा?
पण तुमच्या आता
गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या.
अ सर तसं नसतंय, मग गाणं बघा तुम्ही.
म्हण म्हण बाळा म्हण.
ओ शेठ तुम्ही नादच केलाय थेट.
वा वा.
ओ शेठ तुम्ही माणूस हाय लय भंगार.
बाळा मला तू
तसं म्हणणार हो, गाणं ते तसं.
बाळा तू म्हण गाणं आता चांगलं.
तर मला येत नाही.
सर मी म्हणू का?
कशाला आला शाळेत?
त्याला येते सर, त्याला येते.
म्हण म्हण बर म्हण
नाही सर, त्याचं हो द्या आधी.
ला ला ली ला ली ला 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 ला
वा वा
सर सर ला ला मला
ला ली ला. मी म्हणू का सर? मी म्हणू का?
म्हण.
ला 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 ली ला डगळा लगळा लगळा.
बस बस बस, ऐकलं, बस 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 बस, ऐक. तो म्हण राहता
सर सोचू द्या मग एखादं गाणं सोचू द्या म्हणलं.
काय म्हणलास? सोच सोच
सोच नाही सर, आठव आठव. तुम्हाला तुम्ही मास्तर असून तुम्ही असं करले
अ सर सुचलं
मास्तर म्हणतो
नाही सर.
सुचलं.
तू बुट बाळा.
हो सर, खाली बसा सर.
अ सर सुचलं गाणं.
हा
तेरी मेरी तेरी मेरी.
वा वा वा, क्या बात आहे, वा.
तर झालं एवढंच गाणं पाठ आहे
सर याचं आहे तरी काहीतरी आहे म्हणा, तेरी मेरी म्हणा.
मग तुम्ही पुसं म्हणतो गाणं असं माहित आहे.
सर, तेवढंच येत आहे.
बांग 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 कसं
हल्ला म्या वांग
ह्या माय.
वांग वांग म्या खाल्लं वांग वांग वांग.
बरोबर, तुम्हाला आता थोडं एक मजा तरी.
सगळं बोल जाऊ द्या म्हणतोच. हा काहीतरी हा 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 थांब असंच म्हणतो.
तुझा झगा ग झगा ग वाऱ्यावर उडतोय.
तुझा झगा ग तुझा झगा ग वाऱ्यावर उड.
मी मलाच म्हणतो का मग ऐ, थांब.
सर तुमच्याकडे बोट करला. तुझा झगा ग तुझा झगा ग वाऱ्यावर उड.
माझा झगा म्हणतोस
सर हो, तुमचं नाही हो सर, तुमचं नाही.
माझा झगा म्हणतो
तुम्हाला गाणं म्हणून दाखवायला हो सर.
मग माझा झगा असते का? बरोबर, नवीन घ्या कोणतरी, चला
नवीन घ्या नवीन.
सर मला सुटलं गाणं.
म्हण म्हण.
नागिन नागिन
अरे काय येतो का बोकंडी? बस जाग्या.
खरी. सर तुम्हीच म्हणलात गाणं म्हण म्हणता म्हणलास ना.
असलं काय असतंय का नाचून? बस जाग्या.
बसतो बसतो सर.
हा बर म्हण.
सर मी म्हणू का? म्हणू का?
हा म्हण.
वडापाव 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 पाव पाव वडापाव पाव.
तुझ्या कोणी ठेवलं तसं वडापाव म्हणतो का गाणं?
नाही हो सर, गाणं आहे असं.
गाणं का ते तसं नाही बा, ते असं आहे.
हा सर म्हणा.
तुझ्या मळ राणी झाला माझ्या नशिबाचा वडापाव वडापाव ना.
सर मग तुम्ही मोठे शिक्षक आहेत, आम्हाला काय
सर सर मी म्हणू का?
म्हण म्हण.
वडापाव तुझ्या नानीवाली झाला वडापाव.
हा बस बस बाळा, बस बस, भारी म्हणलास.
सर मी म्हणू का?
हा म्हण म्हण.
पण रागता यायचं नाही ना,
नको म्हणा, बस ऐकलंस.
नाही तर मग तुम्हाला माहिती आपलं गाणं कसं.
बरं चला आता सारे गम खेळायचे.
अ, सर नका लय कंटाळा आलाय गाणं भेंड्या.
आणि म्हणा लेकराव.
सर मग काय आलं तुम्ही सांग.
हा बा, सा रे ग म प ध नि सा म्हण.
सा सा म्हणतो ना
असा फुकणीच्या तसं नाही म्हणलं मी.
सर.
सर मी म्हणू का?
कसं मग?
सवस गाणे म्हण बाळा.
हं? सूर्या इथं चिंगम इथं बॉस.
ते गाणं काय?
सर ते गाणं आहे.
तू कुठं बाळा?
ओ सर सर सॉरी सर, कुठं बस सर, जागा नाही सर मला.
इथं मध्ये कुठं आलास? अरे बाजूला त्या जागा दे, कुठं आले काय माहित.
सर तुम्हाला शेडी गिफ्ट आणली तुम्हाला सर.
सर मध्ये बसू द्या मला.
तू काय जास काय माहिती आहे?
Sorry sorry
sir तुम्हाला गिफ्ट आणली शेडी.
बरं आता गाणे आपल्या सारे गम घ्यायच्या.
तुला लागली छडी.
मन तू बाळा असतंय असं सयापासून सुरू.
सर
हा
या या साजनला घेते पदरा खाली.
मला म्हण.
सर तुम्हाला हो गाणं आहे ते.
बरं बरं. हा पदरा खाली खाली आलं का?
लाली मशानी लाली लाले ग लाली लाले.
वा वा वा, ते म्हण राहता.
काय म्हणू?
मास्तरच्या डायलॉग वर म्हण.
ले ले वरून ले.
ल म्हण रे बाळा.
ला ला ली ला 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 ली ला ला ला.
वा वा. तू म्हण रे ल.
लाल झालं सर.
हा
बरं तुला शे देतो, शे होत शेव नाही सर, काहीच नाही.
मग काय तर बरं तू म्हण रे, पुढचं घे, त्याला घेत नाही काय.
शी पुसून शी शे आलंय सर आपल्यावर.
हा आ मला स्वतः करतो.
मुझसे शादी करोगी. नाही हो सर, गाणं ते गाणं होत सर.
बर बर गाणं होय. बर बर जाऊ दे मामा येत नाही. आता घे रे, शादी कर काय सोबत.
दी आलंय तू येऊ.
र आला त्या र.
काय सर, दुसरा ऑप्शन द्या ना सर.
हा म्हणजे पाच मजली वाडीला
सर गोडीला येत आहे तर मग कशाला म्हणलं?
मायला कशाला मारला?
सर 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 जाऊ द्या हो, जाऊ द्या सर, जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या.
काय मारला?
थोडा मोठ्या आवाजात म्हण.
हे बाळ तर नुसतं काळं पांढरं दिसतंय माया सोनं. काय म्हणत नाही फुकणीचं.
सर तुमच्या लेकरावणी गोजरवाणी.
अरे मला लेकरं नाहीत बाळा, अजून लग्न नाही झालं. तुमच्या वयाला थोडा मोठा आहे.
सर मग का करायचं लग्न?
करू करू.
मला जागा किती किराव
तर नाही पोरगी भेटत नसेल तुम्हाला, तुम्ही लावते दिसा
तू नीट राहतो का?
किराव.
सर नाही हो.
हा तुला चुलताय मी, चुलत्यावानी.
सर आत येऊ का?
नाही बाहेर जा.
सर ह्याला हाना आता, म्हणा कसं आणतो तसं हाना सर.
नाही सर,
हाना एक छडी याला.
अरे ते तर आधी होत, तू गेलास म्हैस बांधायला.
नाही
सर हे मध्येच उठलं, गाणे सुरू होते आपले.
नाही सर, चावी द्यायला गेलतो.
कोणाची?
घरची घरची घराची घरी.
कुठे गेलतास?
सर यांच्या घराला करू का?
नाही मलाच लावलाय असं.
अशा डोला.
घराला जायचं मग काय असते
सर घराला नसतंय, दरवाजाला नसतंय. त्या दरवाजाला एक कडी असते, त्या कडीत एक भोळ असते, त्या भोळात एक कुलूप असते, कुलूपाला एक भोळ असते, त्यात एक चावी असते, ती अशी फिरवायची.
फुकणीच्या एवढं सोडून सांगतोस.
तुम्हाला समजा नाही गेला आम्ही काय करायचं.
बरं बरं आता काय खेळ खेळायचा रे? खेळा काय बोर झालंय.
सर तुम्ही छडी फेकली आहे तिकडं.
पण आता काय खेळ खेळायचा? जाऊ दे
चला खार कबूतर.
माझ्या संसार खेळ.
नाही ना सर, एवढे मोठे आहेत ना सर. गाणी चला.
गाणे तुला येते गाणे एक तरी?
नाही सर, नका सर.
मला बरं पाच गाणे.
बरं गावाचे भेले चला.
चला चला चल म्हण रे तुझ्यापासूनच फुकणी घ्या.
चला. काय म्हणायचं सर?
सर या ना फेकली.
लय गाणे म्हणा वाटायले, काय करायचे सांगा बरं.
जाय. काय आणि बोर झालंय. चला जाऊ द्या, बा झालं. चला म्हणतो का तू?
सर म्हणा ना थोडे.
फुट फुकणी झाली म्हणतो का नुसती म्हणत नाही काय नाही.
म्हणा की मजा येईल.
लाईन चला, डुकरावणी बिकरावणी चला नीट चला. अरे तू कुठे चला?